नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 12 मार्च 2017 रोजी जो MPSC PSI पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जे 15 प्रश्न विचारण्यात आले होते, या 15 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. 2016ची जाहिरात आहे. 2016च्या पूर्वी म्हणजे सर्व स्वतंत्र जे आज जे MPSC group B आपण पाहतो ते स्वतंत्र पेपर व्हायचे, विक्रीकर निरीक्षक, PSI, ठीक आहे. म्हणून हा स्वतंत्र पोलीस उपनिरीक्षक पूर्व परीक्षा 2016ची जाहिरात आहे आणि परीक्षा झाली होती 12 मार्च 2017ला. सेट ए पेपरमधील आपण प्रश्न समजून घेऊयात. प्रश्न आहे जोड्या लावा. तर आपण जर बघितलं तर किमान आपल्याला म्हणजे स्त्री पुरुष प्रमाण आपल्याला सेक्स रेशिओ विचारला आहे त्यांनी 2011च्या जनगणनेनुसार. तर आपल्याला जे किमान माहिती आहे की रत्नागिरीमध्ये हायेस्ट आहे, नंतर सिंधुदुर्गमध्ये आहे, मग एवढं जरी माहीत असतं, जसं रत्नागिरी म्हटलं की 1122 आणि सिंधुदुर्गचं 1036, म्हणजे डचा सॉरी अचा 3, सॉरी डचा 1 पण दोन ठिकाणी आहे, म्हणजे आपल्याला दुसरं माहिती आहे कचा 2, परत दोन्ही ठिकाणी सेम आलं, म्हणजे पर्यायानं आपल्याला अ आणि ब सुद्धा माहीत पाहिजे. तर यामध्ये नाशिकचा आहे 936 आणि चंद्रपूरचा आहे 961. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही जर पर्याय क्रमांक 3ची जर निवड केली तर आपल्या जोड्या बरोबर आल्या असत्या. आता खाली काही विधानं दिली आहेत. कलकत्त्याजवळ रिश्रा येथे पहिली ताग उद्योग 1861मध्ये सुरू झाली. ठीक आहे. आता मायनर करेक्शन आहे बघा, तर ते 1861मध्ये न होता 1855ला पहिली ताग गिरणी सुरू झाली होती, म्हणून मग पहिलं रॉंग ठरेल. ब काय म्हणते बघा, विमान वाहतूक उद्योगाची सुरुवात बेंगलोर येथे 1940मध्ये झाली. त्यानंतर हा उद्योग हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आला. तर हे बरोबर आहे. क काय म्हणते, भारतातील पहिला आधुनिक लोह पोलाद उद्योग पश्चिम बंगालमधील दुर्गापूर येथे करण्यात आला. आता इथं थोडासा तुम्हाला समजून घ्यायचं बघा, नुसतं प्लेन जर असतं की भारतातला पहिला यशस्वी कच्चा लोह पोलाद उद्योग कारखाना, तर तो 1874लाच सुरू झाला होता, कुल्टी मात्र. ठीक आहे. पण जो अत्याधुनिक मानला जातो तो मानला जातो 1907चा जमशेदपूर येथे सुरू झालेला टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा. म्हणून क रॉंग ठरेल. ड काय, भारतातील पहिला खत उद्योग झारखंड राज्यातील धनबाद जिल्ह्यामध्ये सिंद्री येथे सुरू झाला. ही आपल्या ओळ पाठ असते सर्वांच्या की भारतातला पहिला खत प्रकल्प सिंद्री आहे, म्हणजे ड बरोबर आहे, म्हणजे ब आणि ड बरोबर आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणता उद्योग थळवायशेत येथे आहे? मग रिपीट क्वेश्चन केला एकदा, भारताच्या भूगोलावर विचारला, सिंद्री येथे खत कारखाना आहे, मग आपल्याला हे पाठ आहे, हे पण पाठ आहे आपला की महाराष्ट्रातला पहिला खत प्रकल्प तर तो आहे थळवायशेतमध्ये. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ते सहजपणे लक्षात येतं. तिथं जो राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स आता या नावानं सार्वजनिक क्षेत्रातला एक खत कारखाना आहे जो महाराष्ट्रातला पहिला आहे. विशेषतः तुम्ही जर युरिया, सुफला ज्या आहेत खतं ही इथंच तयार केली जातात, म्हणजे मग हा काय तर खत कारखाना आहे. जोड्या जुळवायच्या आहेत, तर हा प्रश्न आयोगानं कॅन्सल केला, म्हणजे 44वा पण कॅन्सल आहे. ठीक आहे, आणि 45वा प्रश्नसुद्धा कॅन्सल करण्यात आलेला आहे. मग आपण याबद्दल आता जास्त बोलत नाही आहे. त्यानंतर एक प्रश्न आहे नदी प्रणालीवर भारताच्या. प्रश्न आहे, कोणती नदी विंध्य पर्वताच्या पश्चिम भागात उगम पावते आणि दक्षिणेकडे खंबायतच्या आखातास मिळते? लुनी, साबरमती, तापी आणि मही. भारताच्या पश्चिम भागामधल्या आणि जवळजवळच्या अतिजवळच्या नद्या दिल्यात, म्हणून थोडंसं कन्फ्यूज होऊ शकतं. पण ज्यावेळेस आपण अभ्यासाची क्लॅरिटी वाढवतो, आता बघा एकदा प्रश्न परत वाचा. कोणती नदी विंध्य पर्वताच्या पश्चिम भागात उगम पावते आणि दक्षिणेकडे खंबायतच्या आखातामध्ये जाऊन मिळते? आता विंध्य पर्वतात उगम पावते म्हटले, पर्याय वाचा आता, लुनी, साबरमती, तापी आणि मही. कट मेथडनं जाऊया. आपल्याला माहिती आहे की तापी ही सातपुड्यात उगम पावते, म्हणजे तापी कटला. त्यानंतर लुनी जी आहे ना ही नागा टेकड्यामध्ये आरवलीमध्ये उगम पावते आणि ती कच्छच्या रणामध्ये जाते, खंबायतच्या नाही. कोणती? लुनी, म्हणून एक पर्याय कटला. साबरमती ही अरवलीमध्ये उगम पावते, म्हणून साबरमती पण पर्याय कटला. ती वर उगम पावते साबरमती अरवलीमध्ये. ठीक आहे, म्हणजे अरवलीचा संदर्भ साबरमतीसोबत पण आहे, लुनीसोबत पण आहे, म्हणून 1 आणि 2 कटलं, तिसरा ऑलरेडी कटला का, कारण ती सातपुड्यामध्ये उगम पावते. याचा अर्थ विंध्य पर्वतामध्ये मग पर्यायानं कोणती नदी उगम पावते तर मही. आलं लक्षामध्ये? हे आपल्या प्रश्नाचं उत्तर झालं. तुम्ही जर इथं नकाशामध्ये जर बघितलं तर हे बघा मही नदी इथं आहे, आणि जर तुम्ही तापी पाहिलं तर तापी फार खाली सातपुड्याकडे आहे, बरोबर आहे का? आणि लुनी आणि साबरमती ह्या सर्व वरून येणाऱ्या नद्या आहेत, म्हणजे अरवलीकडून येणाऱ्या आहेत. ओके, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये जनगणना 2011 नुसार सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर होते? बाललिंग गुणोत्तर सर्वात कमी, आता इथं पर्याय नाही, सर्वात कमी असणारा जिल्हा बीड आहे, आपल्याला माहिती आहे 1 नंबरचा 807 तिथं बाललिंग गुणोत्तर आहे. पण इथं मग प्रश्नामध्ये देताना काय दिलं, मग 2 नंबरचा जळगाव 842, ठीक आहे. मग 3 नंबरचा अहमदनगर म्हणजे आताचं अहिल्यानगर, म्हणजे हा 3 नंबरला आहे, 3 नंबरला किती आहे 852. त्यानंतर मग 4 नंबरला जो आहे तो छत्रपती संभाजीनगर 858. पर्यायामध्ये दिलेला जो आहे कोल्हापूर हा 863 आहे आणि वाशिमसुद्धा 863 आहे. ठीक आहे, म्हणजे इथं मग आता सर्वात कमी 2 नंबरवाला घ्यावा लागेल, कोणता? जळगाव. उत्तर काय आहे? जळगाव. किती आहे? 807. पण जनरल नॉलेजसाठी लक्षात ठेवा की सर्वात कमी असणारा जिल्हा जर विचारला आणि पर्याय जर तिथं बीड असेल तर बीड उत्तर, सॉरी जळगावचा आहे 842, परत एकदा करेक्शन 842, आणि बीडचं सर्वात कमी आहे 807, पण पर्यायामध्ये बीडच नाही, मग 2 नंबरवालाच आपल्याला उत्तर घ्यायचं आहे असं होतं, म्हणून ते आपण थोडंसं कन्फ्यूज झालो. त्यानंतर जलमनुष्य, ज्याला वॉटरमॅन असं संबोधलंय, हा जनरली हे प्रश्न पाठ आहेत बघा आपल्या. वॉटरमॅन म्हणलं किंवा चारही पर्याय तुम्ही बघा ना, तुमचे चारही पर्यायामधले हे जे व्यक्ती आहेत हे आपापल्या कामासाठी प्रसिद्ध आहेत. जसं माधवराव चितळे म्हणलं की पश्चिम घाट संवर्धन आणि संरक्षण समितीसाठी काम केलं त्यांनी, ठीक आहे. त्यानंतर सुंदरलाल बहुगुणा म्हणलं की आपल्याला चिपको आंदोलनाचे प्रणेते म्हणून ते आठवण होते. मेधा पाटकर म्हणलं की त्या नर्मदा बचाव आंदोलनाचे नेते आहेत. राजेंद्र सिंह यांना म्हणलं जातं वॉटरमॅन, राजेंद्र सिंह, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर नेक्स्ट जोड्या लावायच्या आहेत खडक प्रणाली आणि जिल्हे कोणकोणत्यामध्ये खडक प्रणाली आहे. तर आपण जर पर्याय क्रमांक 3ची जर निवड केली तर आपल्या सर्व जोड्या बरोबर येऊन जातील. त्यानंतर परत एकदा जोड्या लावा प्रश्न आला, कार्य आणि शहरे, तर पुणे, मुंबई, मनमाड, नागपूर, वारणानगर, प्रवरानगर, सांगली आणि निफाडा. आता याच्यामध्ये लॉजिक काय, पुणे मुंबई तर ही प्रशासकीय असतील, म्हणजे अच 3, मग अच 3 म्हणजे इथं पण आहे आणि इथे पण आहे, म्हणजे एक लाईन दोन लावे. मनमाड नागपूर ह्या वाहतुकीच्या संदर्भात आहे ना, मनमाड नागपूर. ठीक आहे, जे जंक्शन वगैरे आहे मध्य भागात येतात ते, बरोबर आहे का? म्हणून मग बचं 4, बचं 4 असं एकाच पर्यायामध्ये मग झालं. पर्याय क्रमांक 1ची जर निवड केली तर मग लगेच आपल्याला क्लिअर होतं की निफाड म्हणलं की मग बाजारपेठ आहे आणि जे वारणानगर प्रवरानगर हे उद्योगधंद्याशी रिलेटेड ठिकाणं आहेत. 2013-14 नुसार खनिज उत्पादनाचा उतरता क्रम, तर तो आहे पर्याय क्रमांक 3 मधला. ठीक आहे, 2013-14ची आकडेवारी विचारली आहे. त्यानंतर आंबोली आणि इगतपुरी येथे कोणत्या प्रकारचे अरण्य आहेत? आता हा बी प्रश्न समजून घेताना आपण थोडंसं जनरल जरी आपल्याला फिजिकल जिओग्राफी जरी महाराष्ट्राचा माहीत आहे तरी पण आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. कसं बघा, आंबोली आणि इगतपुरी नाशिकचा प्रदेश आहे. आंबोली थोडासा खाली साऊथला, साऊथ कोकणमध्ये आहे. ठीक आहे, तर उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्य, उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, आर्द्र पानझडी. बघा पानझडी पानझडी हे सगळे पठारावरले आहेत, पठारावरले आहेत. ठीक आहे, पानझडी म्हणजे पठारावरले, म्हणजे हे दोन पर्याय तर कटले, 3 आणि 4. आता निमसदाहरित की सदाहरित? आता प्रॉपर जे सदाहरित वनं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये ते पार सिंधुदुर्गच्या दक्षिणेला, म्हणजे अजून कॉन्सन्ट्रेट जर आपण केलं तर सह्याद्रीच्या म्हणजे सदाहरित वनं जी आहेत ना ही दक्षिण कोकणामध्ये सावंतवाडी परिसरामध्ये आहेत, सावंतवाडी परिसरामध्ये, म्हणून तो पण पर्याय कटला. कोणता पर्याय? 2. मग उरतं काय पर्याय 1. आपल्याला माहिती आहे की हे निमसदाहरित अरण्य वन येतं जे मिक्सअप आहेत, काही सदाहरित आर्द्र याच्यामध्ये थोडंसं मिक्स आहे. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1. विशेषतः उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्य जे आहेत ही सह्याद्रीचा पश्चिम उतार. मग सह्याद्रीचा पश्चिम उतार म्हणले की आपल्याला माहिती आहे की इगतपुरीचा प्रदेश तोच आहे आणि घाटमाथा थोडासा, म्हणून पर्याय एक उत्तर आपण काढू शकलो असतो. तापी खोऱ्यातलं हवामान कोणत्या प्रकारचं आहे? आता हा प्रश्न थोडासा आपल्याला म्हणजे हवामान महाराष्ट्राचं अशा याच्यामध्ये कॅटेगरीज करून दाखवलेलं नाही, म्हणजे आपल्याला तो अंदाजे उत्तर थोडासा अभ्यासानुसार उत्तर काढावं लागतं. आता तापी खोऱ्याची उंची भूपृष्ठापासून त्या मानानं कमी आहे, तर मग आता बघा किनारपट्टीचे आणि पर्वतीय हवामानाचे संमिश्रण, तर पर्वतीय हवामान कटला, पठारी नाही येत तापी, किनारपट्टीचे आणि पठारी अंतर्गत भागातील हवामानाचे संमिश्रण, तर हे येतं पर्वतीमुळं हे कटला. ठीक आहे, पठारी ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर आयोगानं दिलेलं आहे. पण याच्याशी क्लिअर त्याचं आपल्याला जे काही विश्लेषण आहे ते करता येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर तालिकेनुसार आपण जाऊया.
धरणांचा अभ्यास करायचा आहे आणि दशलक्ष घमी क्षमतेप्रमाणे चढत्या क्रमानं लावायचा आहे. सर्वात जास्त पाणी थोडक्यामध्ये कोणत्या धरणामध्ये? पर्याय बघा काय, वारणा, भाटघर, जायकवाडी, पेंच, भंडारदरा. आता महाराष्ट्रातला सर्वात मोठा दिलेल्या पर्यायापैकी तर क्लिअरच आहे आपल्याला की जायकवाडी हा खूप मोठा मल्टीपर्पज प्रोजेक्ट आहे, तो आकारानेही आहे. ठीक आहे, म्हणून सर्वात शेवटी, कारण आपल्याला काय म्हणले ते धरणांचा क्रम त्याच्या असलेल्या पाण्याच्या क्षमतेप्रमाणे चढत्या क्रमाने म्हणलं ना, म्हणजे सर्वात मोठा कोणता आहे? जायकवाडी, म्हणजे क वाला सर्वात शेवटी पाहिजे, म्हणजे हे तर कटलेच. आलं लक्षामध्ये? मग पर्यायानं जे उत्तर मिळतं ना ते उत्तर मिळतं आपल्याला मग नंतर तोतला डोह वगैरे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपल्याला मिळेल. नदीचं खोरं ओळखायचं आहे आपल्याला, त्याबद्दल 2-3 ओळी माहिती आली आहे. मध्य प्रदेशामध्ये बैतूल जिल्ह्यामध्ये तिचा उगम होतो. त्यानंतर तिच्या पूर्वेकडे वाहणाऱ्या पूर्णा नदीपासून वेगळे करणारा तकलादू जलविभाजक आहे. वेमला, निगुडा, बोर आणि नंद ह्या काही उपनद्या आहेत. वर्धा अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यातील सरहद निर्माण करते. आता फक्त ड वरून थोडंसं आपल्याला क्ल्यू लागू शकतो की वर्धा अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सरहद करते वर्धाच, कारण काय बघा. आणि मध्य प्रदेशामध्ये बैतूलला उगम पावते. तर यामध्ये कट मेथडनं जाऊयात. पैनगंगा तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अजिंठा टेकड्यामध्ये उगम पावते म्हणून पर्याय क्रमांक 3 कटला. वैनगंगा जी आहे आणि प्राणहिता पर्याय का कटला? कारण प्राणहिता ही स्वतंत्र उगम पावत नाही. प्राणहिता म्हणजेच काय तर वैनगंगा आणि वर्धाचा संगम येतो. म्हणजे थोडंसं आता खाली येऊ ना आपण, हे बघा प्राणहिता पर्याय का कटला? तर प्राणहिता म्हणजे कोणती ही बघा पुढे, ज्यावेळेस ही वैनगंगा आणि वर्धा एकत्र येतात ना तर यांना इथं प्राणहिता असं नाव आहे. ठीक आहे, म्हणून ती स्वतंत्र उगम पावत नाही, म्हणून प्राणहिता ही काय त्या दोन्हीच्या कंबाईनला नाव आहे, म्हणून प्राणहिता पर्याय कटला. पैनगंगा तर कटला कारण ते आपल्या महाराष्ट्रात उगम पावते अजिंठ्याच्या डोंगररांगामध्ये. वैनगंगा हा एक कन्फ्यूज करणारा पर्याय आहे, कारण वैनगंगा पण MP मध्ये उगम पावते पण मैकल पर्वतामध्ये उगम पावते. शिवनी जिल्ह्यामध्ये ज्या दरकेसा टेकड्या आहेत वरच्या भाकल मुख्य जे ठिकाण आहे ते भाकल आहे, मात्र मैकल पर्वत आहे, म्हणून हा पण पर्याय कटला. म्हणजे वर्धा हे एकच उत्तर आपल्याला मिळतं. कारण काय, कारण बैतूल जिल्ह्यामध्ये वर्धाच उगम पावते, कारण वैनगंगा ही मैकलमध्ये उगम पावते, म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक 4 घेता येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण 2016ची जाहिरात जी होती PSI पूर्व परीक्षेची, त्यामधील जॉग्राफीच्या प्रश्न समजून घेतले. तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक आम्ही दिलेल्या आहेत. धन्यवाद.